पण एक चांगला उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. थोडे लाईट हे कमी करा, बंद करा, सगळे गरम व्हायला लागले. मी बघतो सगळे रुमाल वगैरे असे काढून जरा लाईट जरा बंद केलं तर चांगलं होईल. पण हा खरोखर एक चांगला कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे, उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. गेल्या महिन्यात ईशान्य मुंबई या विभागाने देखील असंच शिबिर घेतलं होतं आणि त्या शिबिरामध्ये साधारणपणे मुंबईचं हा थोडं लाईट खरोखर गरम होत आहे. एसी बंद आहे का? खिडक्या उघडता येतील का? नाही, गरम झालं बरोबर आहे, पण आपण हा ठीक आहे. हा आता तर बंद झालं तर बंदच ठेवा ना, कशाला फिरवताय?